जिल्हाअंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज तेरा जून दोन हजार पंचवीस आजची महत्वाची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूयात. त्या अगोदर संवर्ग न्याय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागा कशा असणार आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. संवर्ग एक सर्व संवर्गातील बदली पात्र शिक्षकांच्या जागा दाखवणार आहेत. तसेच बदली प्रक्रिया पार पाडण्यासाठी संवर्ग एकच्या लाभासाठी बदली प्रक्रियेदरम्यान सिस्टीमकडून त्यावेळी उपलब्ध करून दिलेले निव्वळ रिक्त पदे म्हणजे सीव्ही. नंतर संवर्ग दोन साठी बदली पात्र शिक्षकांच्या जागा दाखवणार आहेत आणि निव्वळ रिक्त पदे दाखवणार आहेत. नंतर संवर्ग तीन साठी सर्व संवर्गातील बदली पात्र शिक्षकांच्या जागा तसेच त्यावेळी निव्वळ रिक्त राहिलेल्या जागा. नंतर संवर्ग चार साठी सर्व संवर्गातील बदली पात्र शिक्षकांच्या जागा, निव्वळ रिक्त पदे, संवर्ग एकच्या बदलीने रिक्त झालेली पदे, संवर्ग दोनच्या बदलीने रिक्त झालेली पदे, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे या ठिकाणी दाखवणार आहेत. नंतर विस्थापित राऊंडसाठी सर्व संवर्गातील बदली पात्र शिक्षकांच्या जागा, निव्वळ रिक्त पदे म्हणजे सीव्ही, संवर्ग एकच्या बदलीने रिक्त झालेली पदे, संवर्ग दोनच्या बदलीने रिक्त झालेली पदे, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचेच अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे हे विस्थापित राऊंडसाठी दाखवणार आहेत. नंतर अवघड क्षेत्र टप्पा सातवा, अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचे अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे हे भर सर्वात शेवटचा टप्पा हा अवघड क्षेत्र अवघड क्षेत्र बदलीने रिक्त झालेली व पूर्वीचेच अवघड क्षेत्र रिक्त असणारी पदे या ठिकाणी भरणार आहेत. महत्वाची बाब या ठिकाणी अशी आहे बघा, संवर्ग एक साठी फक्त बदली पात्र जागा दाखवल्या जातात. बघा, संवर्ग एक साठी फक्त बदली पात्र जागा दाखवल्या जातात. सेवानिवृत्त शिक्षकांच्या अथवा इतर रिक्त जागा इतर रिक्त जागा दाखवल्या जाणार नाहीत. पुढे पाहूया, विशेष विशेष प्रसंगी संवर्ग एक ची सिस्टीम कडून रिक्त जागेवर बदली केली जाऊ शकते. आता मागील दोन हजार बावीसच्या बदली प्रक्रियेत संवर्ग एक ला खालील प्रमाणे विशेष प्रसंगी जागा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. यात उदाहरण म्हणून पाहू आपण, समजा एबीसी शाळेवर एक बदली पात्र जागा व रिक्त जागा असेल तर संवर्ग एक मधून दोन शिक्षकांनी पसंती क्रमात ती शाळा दिली असेल तर त्यांच्या ज्येष्ठतेने पहिल्या शिक्षकाला बदली पात्र शिक्षकाची जागा दिली होती व दुसऱ्या संवर्ग एक शिक्षकाला त्याच्या पसंती क्रमातील इतर शाळा दुसऱ्या संवर्ग एकच्या शिक्षकांना मिळाल्या असतील व त्याच्या पसंती व त्याच्या पसंती क्रमातील एकच पसंती क्रमा वरील शाळा राहिली असेल तर सिस्टीमकडून त्या शाळेवर रिक्त जागेवर दुसऱ्या संवर्ग एक शिक्षकाला जागा देण्यात आली होती. तर यामध्ये पहा, ग्रामविकास विभागाची बदली प्रक्रिया काळात जर शुद्धीपत्र आल्यास वरील संवर्ग न्याय पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या जागांचा बदल काही प्रमाणात होऊ शकतो. आता बघा, सध्या फेज थ्री चालू आहे. आजची महत्वाची अपडेट प्रक्रिया काय असणार आहे? आज तेरा जून दोन हजार पंचवीस आहे. फेज थ्री जिल्हांतर्गत बदली या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता आजची अपडेट काय असणार आहे? विशेष संवर्ग भाग एक व दोनच्या याद्या प्रसिद्धीबाबत बघा, संवर्ग एक आणि दोनच्या याद्या आता प्रसिद्ध होणार आहेत. विशेष संवर्ग भाग एक व दोनच्या अंतिम याद्या दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षण अधिकारी यांच्या लॉगिनवरून प्रसिद्ध होऊ शकतात. म्हणजे आज आज रोजी प्रसिद्ध होऊ शकतात. या प्रसिद्ध होणाऱ्या याद्यावर शिक्षणाधिकारी यांच्याकडे अपील टू ईओ व मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडे अपील टू सीओ अपील आक्षेप तक्रारी करता येणार आहेत. माहिती असतो. आता आपण ऑनलाईन पोर्टलवर सध्या लाईव्ह काय आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता आपण या ठिकाणी फेज थ्री वर येऊया. याला या ठिकाणी क्लिक करतो. आता बघा, या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी विशेष संवर्ग भाग एक व दोनचे अर्ज रद्द करणे दहा जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या ठिकाणी ऍक्शन कंप्लीट दाखवते, म्हणजे आजची तारीख या ठिकाणी संपलेली आहे. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे? अकराच्या पुढं म्हणजे अकरा बाराच्या दरम्यान या ठिकाणी अपडेट येऊन जाते आणि ती अपडेट मी तुम्हाला माहिती कमेंट्स बॉक्समध्ये देऊन टाकेल आजची अपडेट काय असणार आहे. तर या ठिकाणी ज्या हे जे थ्री डॉट दिसतात तुम्हाला, याला याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि जिल्हांतर्गत क्लिक केल्यानंतर यादी असते बघा, यादी या ठिकाणी यादीला या ठिकाणी क्लिक करतो. आता या ठिकाणी बदली पात्र, बदली अधिकार प्राप्त, अवघड क्षेत्र अर्ज या ठिकाणी दिलेले आहेत. तर विशेष संवर्ग भाग एक आणि विशेष संवर्ग भाग दोन या ठिकाणी ह्या विशेष संवर्ग भाग एक ची यादी आणि विशेष संवर्ग भागची दोन यादी या ठिकाणी लागणार आहेत, ते आपल्याला सर्वांना दिसणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.